नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्काम पृष्ठ गोगळे धामका तो सिल्लोड जिल्हापर्यंत महाराष्ट्रामध्ये मा अवकाळी पाऊस पडणार आहे पण नेमकं कुठं पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात देणार सगळ्यांनी लक्ष द्यायचा तर राज्यात दहा जानेवारी पर्यंत म्हणजे पाच ते दहा जानेवारी पर्यंत राज्यात अवकाळी पाऊस पडणार आहे पण सगळीकडे पडणार नाही नुकसानकारक एवढा नसणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण राज्यामध्ये फक्त काही जिल्ह्यातच पाऊस पडणार आहे सांगायचं झालं तर तो पाऊस नागपूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पडणार आहे जैसे वर्ध्या पड़ना है अपोला जिहत तसे वाशिम जिहत यवतम जिहत हिंगोली जिहत बुल जित पर जिह्त नांदेड़ जिहत लातूर तसे बीड़ जिहतर नगर जिहत नगर जिहत उस्मानाबाद जिहत बार्शी बार्शी क्रूडवाड़ी जर कर्नाटक मद जर जात पड़ना है मन अंदाज लक्ष्य पुण्याकडे देखील पडणार आहे पुण्या भागात देखील पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आता नेमका पाऊस जास्त नेमका कोणत्या जिल्ह्यात पडणार आहे तर ते तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर पंढरपूर सोलापूर बार्शी येरमाळा त्याच्यानंतर उस्मानाबाद त्याच्यानंतर तो पाऊस बीड जिल्हा नगर जिल्ह्यात काही भागात पाथर्डी पातर्डी भागात पडणार आहे त्याच्यानंतर तो पाऊस मादलगाव वडवणी लातूर या लातूर उदगीर त्या भागाकडे थोडा जास्त पडणार आहे सर्वदूर स सर, सर्व धोरण असणार त्याच्यानंतर तो पाऊस परभणी नांदेड जिल्ह्यात येणार आहे तसेच पात्री शेलू परभणी पात्री शेलू परभणी जिंतूर रिसोड हिंगोली वाशिम अकोला अकोट अकुल, अशा भागात जास्त पडणार आहे म्हणजे ह्या जिल्ह्यात ह्या भागात म्हणजे पाच ते दहाच्या दरम्यान एकदा पाऊस येऊन जाणार आहे खूप मोठा नसणार आहे फक्त पे यामध्ये जवळपास पेंडू पा, पडणार आहे फक्त पिकाला पाणी समजा पिकाला पाणी दिलं असा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा